New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सुळकुड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी मंत्र्यांना गावबंदी आंदोलनाच्या अनुषंगाने पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी काळे झेंडे दाखवत निदर्शने करण्याच्या तयारीत असलेल्या इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. इचलकरंजी शहरातील विविध विकास कामांचा शुभारंभाच्या निमित्ताने पालकमंत्री हसन मुश्रीफ हे गुरुवारी सकाळी इचलकरंजीत आले होते. त्यांना काळे झेंडे दाखवत निदर्शने करण्याचा निर्णय कृती समितीच्या वतीने घेण्यात आला होता. त्यानुसार समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रांत कार्यालयात चौकात जमले होते. पण पालकमंत्री गावात येण्यापूर्वीच पोलिसांनी आंदोलकांची उचलबांगडी केली. पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या समितीच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले. त्यामध्ये मदन कारंडे, राहुल खंजिरे, सुहास जांभळे, सयाजी चव्हाण, अभिजित पटवा, प्रसाद कुलकर्णी, सदा मलाबादे, विकास चौगुले, प्रताप पाटील, बजरंग लोणारी, सुषमा साळुंखे, ज्योत्स्ना भिसे, संगीता आगलावे, सुनील बारवाडे आदींसह 60 ते 70 जणांचा समावेश होता.